राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी kopargaon नगर परिषदेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीची अपेक्षा प्रसार माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केली आहे. मी गेल्या 30 वर्षांपासून आमदार आशुतोष काळे आणि त्यांच्या परिवारासोबत कार्यरत आहे. निष्ठ, प्रामाणिक आणि पक्षनिष्ठ कार्यकर्ता म्हणून मी सदैव आमदार काळे यांच्या विकासदृष्ट्या विचारांशी जोडलं गेलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील विविध विकास कामांमध्ये माझाही हातभार लागावा अशी माझी इच्छा असल्याचं त्यांनी सांगितलं. गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेसाठी अधिक प्रभावीपणे काम करता यावं या हेतूनं मी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीची अपेक्षा व्यक्त करतोय. आमदार आशुतोष काळे यांनी kopargaonच्या सर्वांगीण विकासासाठी जो निधी आणलाय तो शहरातील प्रत्येक भागात योग्यरित्या पोहोचला पाहिजे. यासाठी आमदार काळेंच्या विचारसरणीसोबत एकनिष्ठ राहणारे लोक नगर परिषदेवर निवडून येणं अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलं.
ज्या दिवशी OBCचं रिझर्वेशन पडलं kopargaon शहरामध्ये पुरुष, त्यानंतर मी इच्छा व्यक्त केली पार्टी फादरकडं, आमदार आशुतोष दादांकडं, की या kopargaon शहरामध्ये निवडणूक आल्यानंतर सर्वच नेते रोडवर येत असतात, पण मी एक 24 तास सर्वांना उपलब्ध राहणारा आणि तळागाळातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. आणि या kopargaon शहराची निवडणूक हा एक वेगळा विषय राहणार आहे. या निवडणुकीला कसा वेगळा राहणार आहे की आमदार आशुतोष दादा काळे जो काही निधी आज महाराष्ट्रातून आणताय गव्हर्नमेंटकडनं, तो kopargaon शहरातल्या प्रत्येक गोष्टीसाठी वापरला गेला पाहिजे, जेणेकरून त्याच्यासाठी आशुतोष दादाच्या विचाराचे माणसं नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतात, जर त्यांच्या विचाराचा नगराध्यक्ष नगरसेवक जर झाले तर या kopargaon शहराचा विकास होईल. कारण या kopargaon शहराचा पूर्व इतिहास असा आहे की आशुतोष दादांनी निधी आणल्यानंतर या kopargaon शहरामध्ये काही विरोधकांनी विरोधात ठराव घेऊन कोर्टात जाऊन स्टे घेतले आणि त्यामुळे kopargaon शहरातला विकास थंडावला होता. तर माझी या तुमच्या माध्यमातून kopargaon शहरातील जनतेला एक विनंती की आशुतोष दादा जो काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार देईल, जे नगरसेवक म्हणून उमेदवार देतील ते जास्तीत जास्त निवडून द्या, जेणेकरून आशुतोष दादा जो काही निधी आणणार आहे तो पूर्णतः kopargaon शहरामध्ये खर्च होईल आणि kopargaon शहराचा विकास होईल.
तिकीट भेटावं, नगराध्यक्ष पदाचा दावेदार तुम्हाला करावं असं तुम्हाला का सुचलं, का वाटतंय, काय आवाहन करणार?
मी गेल्या 29 वर्ष 30 वर्षापासून मी काळे परिवाराचं काम करतो, एकनिष्ठ कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं की आशुतोष दादांच्या माध्यमातून या kopargaon शहरातील तळागाळातील लोकांचं जे काही काम होणार आहे त्याच्यामध्ये माझाही हातभार लागावा आणि गोरगरिबांसाठी लोकांसाठी चांगलं काम करावं आणि जेणेकरून kopargaon शहराचा विकास होईल आणि त्याच्यासाठी माझं त्याच्यामध्ये योगदान असावं म्हणून मी त्या गोष्टीसाठी मागणी केली आहे.
तुम्ही काही काळ नगरपालिका सभागृहात माजी नगरसेवक म्हणून देखील काम केलेलं आहे.
हो.
काय सांगणार आपण त्यावेळेस अनुभव आणि आता?
माझे वडील 85 ते 90 या साली या kopargaon शहरामध्ये नगरसेवक होते. आमच्या वहिनी आत्ता मागच्या पंचवार्षिकला नगरसेविका होत्या आणि मी पण 2006साठी कॉप नगरसेवक अशोक दादाच्या कृपेने झालो होतो. पण त्यावेळेस तर राजकारण आणि आत्ताच्या राजकारणामध्ये खूप फरक आहे. त्यावेळेस काही राजकारण जर आलं, जे काही kopargaon शहराचा विकास असेल किंवा काय असेल, हित असेल, त्यासाठी सगळे लोक एकत्र यायचे. पण आज आपण बघतोय का kopargaon शहरातील जी नागरिक आपल्याला मतदान करतात, जे लोक आपल्याला निवडून येऊन kopargaon शहरात विकास करण्याकरता पाठवतात, तेच लोक kopargaon शहरातील विकासाला विरोध करतात. या गोष्टी या kopargaon शहरात घडल्या आहेत. 28 कामांना ज्या प्रकारे ज्या नगरसेवकांना kopargaon शहरामध्ये लोकांनी निवडून दिलं होतं का kopargaon शहरात कामं करा, विकास कामं करा, ज्या गोष्टीसाठी निवडून दिलं होतं, हे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलेलं आहे की ह्याच नगरसेवकांनी kopargaon शहरातले रस्ते होऊ नये म्हणून ठराव केले. म्हणून अशा लोकांना घरी बसवण्यासाठी नागरिकांनी पूर्व इतिहास काय आहे, या नगरसेवकांनी काय केलेलं आहे, याची पूर्व हिस्ट्री काय आहे, हे सगळं चाचपडून मतदान करावं का जेणेकरून आशुतोष दादाचे जे काही माणसं आहे ते निवडून दिले तर kopargaon शहराचा विकास हा 100% होणार.
विकासाचं विजन काय असणार तुमचं जर तुम्हाला तिकीट देण्यात आलं अध्यक्षपदाचं?
माझं विजन असं असणार का kopargaon शहरातील रस्ते असतील, पाणी जे आज 3-4 दिवसाआड आशुतोष दादाच्या कृपेने भेटते ते कसं करून रोज किंवा दिसाड मिळेल, आणि kopargaon शहरातील सर्व जे काही बेरोजगार युवक आहे ज्यांना आशुतोष दादाच्या माध्यमातून MIDC होणार आहे त्या ठिकाणी, किंवा kopargaon शहरामध्ये कॉम्प्लेक्स होत आहे, बस स्टँडच्या मागं कॉम्प्लेक्स होतोय, नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्स होतोय, ज्या ज्या ठिकाणी कॉम्प्लेक्स होतील त्या त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स करून जे काही बेरोजगार गरीब लोक आहे त्यांना जास्तीत जास्त प्राधान्याने त्या ठिकाणी स्थान द्यावं, जेणेकरून रोजगार उपलब्ध होईल.
इतर उमेदवारांना नकार देऊन जनतेने तुम्हालाच का निवडून द्यावा असं का वाटतं तुम्हाला?
कारण मी ज्या काही आता kopargaon शहरातील गोरगरीब लोकांसाठी किंवा काय असेल रोडवर 24 तास उपलब्ध होणारा माणूस आहे. मी काही गाडीच्या काचावरती करून AC मध्ये फिरणारा कार्यकर्ता नाही. सर्वसामान्यांसाठी पळणारा, सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालणारा आणि सर्वांसाठी 24 तास उपलब्ध असणारा कार्यकर्ता मी आहे. म्हणून ही उमेदवारी जर मला भेटली तर सर्वसामान्यांना, सर्व kopargaon शहराला न्याय देईल असं मला 100% वाटतं.
दरम्यान येणाऱ्या नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष पदासाठी सुनील गंगुले यांची अधिकृत उमेदवारी जाहीर होणार की नाही, पक्षश्रेष्ठी त्यांच्या एकनिष्ठेचा व कार्याचा विचार करून निर्णय घेतील का, हे बघणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.